संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे नाशिकमध्ये आगमन होत आहे. या अनुषंगाने नाशिकच्या CBS परिसरात भव्य दिव्य अशी तयारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर तपोवन परिसरातून ठिकठिकाणी बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण यांनी दिली आहे. मराठा जनजागृती रॅलीचा नाशिकमध्ये समारोप होतोय. त्याचबरोबर नाशिकच्या CBS पटांगणात मनोज जरांगे पाटील यांची भव्य सभाही आयोजित करण्यात आली आहे. या सभेची संपूर्ण तयारी झालेली असून थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांचं नाशिकमध्ये आगमन होत आहे.
आजच्या रॅलीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या रॅलीमध्ये 1000पेक्षाही जास्त पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्ताकरता तैनात आहेत. विशेष असा वेगळा ट्रॅफिक पोलीस अधिकारी अंमलदार यांचा बंदोबस्त आहे. याचबरोबर स्टेट रिझर्व्ह पोलीस यांच्या तुकड्या देखील तैनात आहेत. राईट कंट्रोल पोलीस देखील तैनात आहेत. याशिवाय साध्या मार्गावर संपूर्ण रॅलीमध्ये देखील पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. रॅलीचा जो मार्ग आहे या मार्गावरील ट्रॅफिक यापूर्वी डायव्हर्ट करण्यात आलेले आहे, जेणेकरून काही बाधा येऊ नये. तसेच जे व्यक्ती रॅलीमध्ये बाधा आणू शकतात अशा व्यक्तींना ताब्यात घेऊन पोलीस ठेवण्यात आलेलं आहे. संपूर्ण नियोजन झालेलं आहे. रॅली पार पडेल.
Star 24 Fast News Deepak Ambhore सह मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.